नमस्कार मित्रमंडळी, आपण आलो आहे आज आकुर्डीमध्ये. तर श्री संत तुकाराम महाराजांची पालखी आकुर्डीमध्ये आली आहे आणि आपण दर्शन घेणार आहे आणि दर्शन पण घेणार आहे पालखीचं. तर आपण आकुर्डी गावामध्ये आलो आहे. आज मुक्काम आहे श्री संत तुकाराम महाराज पालखीचा. तर मित्रांनो चला या व्हिडिओला सुरुवात करतो. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. चला आपण मित्रांनो दिंडी आले या प्रकारे देहूगावातनं श्री संत तुकाराम महाराजांची आणि संपूर्ण मित्रांनो वारकरी संप्रदाय झालं हे बघू शकता. पंढरपूरला चालले आहे दिंडी आणि तुम्हाला स्पेशल आज मी व्हिडिओ घेऊन आलो आहे तुकाराम महाराजाचं. बघू शकता पालखीला जाणार आहे पंढरपूरला उद्या इथून. आज मुक्काम आहे, संध्याकाळी आणि सकाळी ही दिंडी परत निघणार आहे पंढरपूरच्या दिशेने. बघू शकता. तर बघू शकता मित्रांनो, श्री संत तुकाराम महाराजाच्या पालखीमध्ये संपूर्ण अशा पालख्या एकखट्टा एकखट्टा गोळा होतात आणि संपूर्ण पालख्या मिळून एक मोठी पालखी बनते आणि ही पंढरपूरच्या दिशेने प सकाळी निघणार आहे. तर सध्या आकुर्डीमध्ये मुक्काम आहे आज श्री संत तुकाराम महाराज पालखीचा. तर बघू शकता प्रत्येक गावातल्या वेगवेगळ्या अशा पालख्या येत आहे आकुर्डी गावात आणि तिथून संपूर्ण पालख्या गोळा होऊन पालख्या पुढे जाणार आहेत. तर बघू शकता महाप्रसाद पण वाटण्यात चालू आहे इथं. अलग प्रकार इथं महाप्रसाद वाटतात आपापल्या परी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर महाप्रसाद पण वाटणं चालू आहे आणि लोक पण भरपूर आले आहेत तिथं दर्शनाला श्री संत तुकाराम महाराजाच्या पालखीच्या निमित्ताने. तर बघू शकता महाप्रसाद पण आहे, जागोजागी आता महाप्रसाद पण ठेवण्यात आला आहे. तर ज्याला कोणी अन्नदान करायचं आहे त्या करू शकता मित्रांनो. आज आणि उद्या परत पुण्यामध्ये मुक्काम आहे पालखीचा. तर तुकाराम महाराजाची पालखी आली आहे आपल्या आकुर्डी गावामध्ये, ते पण तुम्हाला दाखवणार आहे मी. तर बघू शकता हे बाळ पण चालू आहे मित्रांनो पंढरपूरला आणि पंढरपूरला दर्शनात चालू आहे स्पेशल. बघू शकता दिंडीमध्ये. मित्रांनो आपण चालू आहे श्री संत तुकाराम महाराजांची जिथं पालखी आहे तिथं आपण चालू आहे दर्शनाला. तर खूप गर्दी आहे मित्रांनो, बघू शकता. जय जय राम कृष्ण हरी. अरे गंध कुठं लावतो आता? फुल गर्दी आहे आता, तर काही गर्दी कमी नाही. सहा वाजता लय गर्दी झाली असेल. हा जय माऊली, जय हरी.
तर मित्रांनो, सगळ्या गावाच्या ज्या दिंडी असतात त्या श्री संत तुकाराम महाराजांच्या दिंडीमध्ये संपूर्ण दिंड्या येत असतात आणि सामूहिक मिळून संपूर्ण दिंड्या सोबत जातात.
त्याकडे सर्वांनी थोडंसं लक्ष द्या. सर्वांनी रांगेतून या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्या. विनंती आहे, मुख्य दर्शनाची रांग या ठिकाणी सुरू झालेली आहे. कृपया रांगेतून या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यावा ही नम्रतेची आणि आदराची विनंती आहे.
तर बघू शकता या प्रकारे श्री संत तुकाराम महाराजांची पालखी आली आहे. समोर अशी पालखी आहे बघू शकता इथं आणि दर्शन घेणं येत आहे मित्रांनो. बघू शकता पालखी आली आहे श्री संत तुकाराम महाराजांची. तर रथ पण बघू शकता, असा रथ आहे समोर.
या ठिकाणी आहे पोलीस कर्मचाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. कृपया सर्व नागरिकांना विनंती आहे, आपण आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांना.